सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
देखाव्यातील सर्व प्रसंग आणि पात्रे पूर्णपणे काल्पनिक असून याचा वास्तवाशी काही संबंध आल्यास तो केवळ योगायोग समजावा.
चा धमाका. लाडकी बहीण भावाची काळजी करते गावाची, लाडकी बहीण भावाची काळजी करते गावाची.
मोबाईलवरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, मोबाईलवरती सारखं बोलती बाय बाय टाटा करून, आणि दाता इसकून कुठं बी थांबती तर मी पोरं बघून, आणि दाता इसकून कुठं बी थांबती तर मी पोरं बघून. तिच्या आईचं खोपात पेटवलीच्या माझी बायको. अहो नाव आहे तिचं शांती, पण विश्रांती. बहिणीचं नाव तिच्या तिच्या शांती, आणि फिरत्या डोळं मारत राहती. बायको पैशाला माझी लय हवरी, बायको पैशाला माझी लय हवरी. अहो, पंधराशे रुपयाचा हप्ता आला आला म्हटलं, आदल्या दिवशी बाई त्याच्या आईला त्या बँकेच्या पायरीवर जाऊन झोपती या दारात.
शांती आहे मी शांती, माझी लय मोठी आहे क्रांती. माझा भाऊ महिन्याला पाठवतोय पंधराशे रुपये माझ्या अकाउंट वरती. आता नवऱ्याला सोड चिठ्ठी.
ए, चिट्टी! अरे नकटे शिल्पा शेट्टी, हा कुणाला दिली का सोड चिट्टी?
हा?
हा चांगलं मानवा सात फेरे काढून हार घातला तुझ्या मड्यावर.
हम्म, तर मन सात फेऱ्या मारल्या, पाच फेऱ्या मारून मधनच लघवीला जाऊन येतो म्हणून उठून गेलं आणि दारू उठून आलंय भुसनाळ.
काय म्हणलीस? पाच फेरे मारून मी गेलतो, मग बाकीच्या दोन फेरे तू कुणा संग मारलीस? ए गुगल पे.
हा? ए आवाज खाली वाकून बोलायचं.
हा वाकून बोलायचं.
हा.
अगं वाकून बोलायला मला काय मुळव्याध झाले का हे? हा तुमचं खानदान आहे की मला माहिती. त्या आईला कुठे बी वाकायचं आणि वार सोडायचं.
ए, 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 झाले बुसक्या, तुझं खानदान बघितलं की मी लग्नात.
होय?
हा, बा दारू पिऊन गटारात लोळतोय तिकडे आणि आई डॉल्बीवर नाचते इकडे.
होय? अगं माझी आई नाचत होती तेव्हा तुझं आई बा काय कुस्त्या खेळत होता काय ग? हा डबलू डबलू सारखं तिकडे जाऊन ऑलिम्पिकला ते तुझं माझं सपान माहित आहे ना होय? त्या जोडीसारखं
अरे तशी माझी आई होतीच धनकट, मोठ्या हाडाची आणि वजनदार.
वजनदार.
हा
हा तुझा बा तिच्या वजनातच मेला वाटतं. खाली वर पाळणा करून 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 वजनाचं मला सांगायला लागली या. ए तुझ्या आईला सांग लय वजन वाढवू नको म्हणा. वजन लय वाढवलं का नाही रामकातनं कमी करत्यात.
हा ए, जा रे जा.
तुला ती माहित आहे काय?
पण
विघ्नेश फोगट म्हणजे फोगट, तिथं जरा वजन वाढलं होतं, तिला कुस्तीच्या राऊंडातनं बाहेर काढलं या.
हा
मग तुझ्या आईला सांग, तुझ्या आई वजन वाढवायची आणि तुझ्या आईला सगळं गाव गावातनं बाहेर काढून टाकायचं.
काय? अरे जा रे जा. अशी माझी आई रस्त्याला चालली की माणसं घाबरून बाजूला जायची.
हा? हा. हा?
हा.
जाणार की काय बाजूला? आता मारची मस पळत आली म्हटल्यावर मध्ये कोण थांबणार? जा बाई जा, धडक चार पाच रेल्वेसनी.
ए मग चेष्टा आहे काय? आई असावी तर अशी.
कशी अशी तर म्हणा आई असावी तर अशी.
हा.
हा, प्रत्येकाच्या घरात घुशी आणि सगळं आवरून परत तुझ्या बापाशी.
अरे तुझ्या तोंडावर पडला कादर खान तुझ्या.
अगं तुझ्या मानेवर झोपला अमजद खान तुझे.
अरे तुझ्या तिरडीचा बापू मोडला माझ्या आईना.
अगं तुझ्या आईला पळवून हे माझ्या बाण
आत्ता तुझा माझा व्यवहार संपला संपला.
संपला का? का ग तुझ्या माग कोण लागलाय काय कुत्रा?
अरे ही अवलाद एकदम हाय पाय हाय.
हाय फाय हाय. मग आमचं बी खानदान एकदम चिकन सिक्स्टी फाय हाय.
हा, तुझं खानदान पेटव की शिमग्याला दारात.
दारात आणि तुझ्या आई बाला नाचवला की गटारा मुशाला दारुड्याच्या घरात.
हा? अरे जा की जा बोकडा.
तुझ्या आईवर सोडीन खेकडा आणि तुझ्या बाळाला करायला मी कंप्लीट वाकडा.
थांब थांब, आता माझ्या आईलाच फोन लावते आणि तुझं कसं जिरवते बघ, बरोबर तुझा नांगा जिरवते बघ.
लाव लाव तुझ्या आईला फोन लाव, तुझ्या बाळाला फोन लाव, तुझ्या भणीला फोन लाव.
माझ्या बहिणीला कशाला?
कशाला म्हणजे तू उशाला ती पैशाला, शेवटी बोलू मी तुझ्या बाला बारशाला.
ए अरे काय लाज बीज काय हाय का नाही तुझ्या नाकाच्या भोकाला?
हा भोकाला नाकाच्या भोकाला जरा हात लावून बघ की माझ्या शे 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 शर्टाच्या बटनाला.
आता एक मिनिट थांब रे, माझ्या आईचा फोन यायला लागलाय. हॅलो हॅलो, आई आई.
आई का तुझी काय हिरीत पडली काय काय? आई आई कुठं काय करते? हाय का कुठं उसात न बोंबलत फिरते?
हॅलो शांती, काय ग आई? अगं तुझा पंधराशे रुपयाचा हप्ता आला बघ, काय करू? अगं बाई अगं बाई, पंधराशे रुपये आले माझे, पंधराशे रुपये आले माझे. आता काय करू, आता काय करू,
ए बस आता काय करू, आता काय करू? दारात उदळ दारूच्या अंगावर. आज माझा लग्नाचा, आपल्या दोघांच्या लग्नाचा, अगं शांती, अगं विश्रांती, अगं आपल्या दोघांच्या लग्नाचा आज बड्डे आहे. हॅपी बर्थडे टू you. आज नाचवतो माझ्या बायकोला माझ्या काकत घेऊन आनंदानं. जाऊन दे झाडून. ए डोलबी अरे लगा लायकीचे व्हिडिओ.
तुझ्यामुळे केलं चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक
तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. पांडू आहे मी पांडू, अगं घरा घरा फिरवतो दांडू. अरे बाबा नो, लांब न जावा रे बाबा, लांब न जावा, घसरून पडशीला. बरक पडल्यात पायात, बंदा रुपयावाने उचलायचा असेल आणि त्यातच बसशीला. तो तुझ्या आईची मारली शिल्पी तुझ्या. तो खोकला बी काय टगे आहे तिची बना. नेमकं बायका दिसल्यावरच वर येतोय आणि त्याबरोबर मागच्या बाजूला साऊंड बॉक्स दुखतोय. कोण येणार आमचं दुकान चोळायला? तरी बी म्हणायला लागतंय बाय. अगं हौसा भरत येऊसा, आरचीच्या उसात मला तू हळूच भेटशील का? आता कोण आम्हाला भेटणार? हा, तरी बी अजून मी माग पाय घेतलेला नाही. आता व्हॉट्सअपवर फोटो सोडलाय जवानीत पुस्तक्या खेळत्याला. बघूया जमलं तर उचलायचे, नाही जमलं तर वाकडा पाय घालून पाडायची.
सा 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 सावली आली तुमच्या गावात, पोरं बसले सगळे आले हसत खेळत. कोण चारतय कुल्फी ग, कोण मारतय शिल्पी ग, असं मला चालणार नाही. पाहुणं जेवला काय, पाहुणं जेवला काय?
जेवलो ग जेवलो माझे सोनू, आता झोपायची टायमिंग झाली या. काय करूया बाई, वाड्यावर या. पांडू आहे मी पांडू, अजून फिरवतोय जरा गरा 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 दांडू दांडू.
मामा, ओ मामा, अगं बाई, मामाचं कान मामीनं फोडलं वाटतं लाटण्यानं.
काय म्हणलीस? मम्मीचा कान फोडलाय पाटला ना.
अरे देवा, हे थेरड खरंच कानाकडनं वाहतूक बंद आहे वाटतं. आता माझी झडतीच आहे. मामा, ओ मामा, रस्ता सोडा.
हा, काय म्हणलेस? मामा धोतार बेडा शानी आहेस की बाई, म्हाताऱ्या माणसाला असलं बोलायचं नसतं. तो
एक ठेवून बाबा, मी तुला काही वाईट बोलले नाही. कुठं चाललाय, कुठं चाललाय, रस्ता सोडा असं म्हंटल.
अच्छा वय, ते मी व्हॉट्सअपला फोटो दिलता, वराचा वर वधू पाहिजे म्हणून. हाय का कोण तुझ्यावानी काने काने कत्ताने माझी कापड नेली भोगतानी तो.
आई शपथ, आता या थेरड्याला काय सांगू मी कोण आहे ते. ठीक आहे, मजा करते जरा याची. मामा, ओ मामा, नवरा मुलगा कोण आहे?
हा, मजा बसलं काय माझी त्यात त्याचा करतीस काय तू? अगं मीच किंग नवरा, मलाच बायको पाहिजे कणकणीत तुझ्या वाणी.
ओ my God, काय करू या किवड्या माणसाचं? या वयात बायको पाहिजे म्हणतोय.
पांडू आहे मी पांडू, अजून जरा जरा फिरवतो दांडू दांडू.
तुमचा दांडू आता घाला चुलीत. कशाला पाहिजे तुम्हाला या वयात बायको?
काय म्हणलेस? येतय का ऐकू? येतय की. एक कान आउट गोईंग आहे आणि दुसरा इनकमिंग आहे. फक्त काय आहे, माझ्या मोरा जरा वाकाय लागतंय बोलायला.
हा काय ग बाई, याला हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागतोय शेकायला. लाज आहे का ह्याच्या नाकाला?
हा गुडघ लागल्या टेकायला. काय म्हणलीस? भॉक आहे का नाकाला? काय हे काय बघतीस का नाही? आंधळी आहेस? दोन दोन आहेत के, बघ बोट घालून.
ए बाबा जा तिकडं. मी काय तुझ्या संग हनीमून करायला आले नाही, योजनेची कामं करायला आले आहे.
मग योजना? आमच्या गावात योजना बिजना कोण नाही बाई. रंजन हाय, अंजन हाय आणि ती ही हाय.